आतापर्यंत आपण हिरवी मिरची खाल्ली आहे, मात्र इथून पुढच्या काळामध्ये आपण काळी मिरची सुद्धा खाणार आहोत हे सांगितलं तर नवल वाटाय नको, कारण की बारामती येथील कृषी विज्ञान केंद्रामध्ये काळ्या मिरचीचं उत्पादन घेतलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता ही मिरचीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये काळ्या मिरचीचं यशस्वी उत्पादन बारामती कृषी विज्ञान केंद्रात घेतलेलं आहे. ही मिरची सर्वसाधारणपणे हिरव्या मिरचीप्रमाणेच आहे, मात्र ही मिरची हिरव्या मिरचीपेक्षा जास्त तिखट देखील आहे असं येथील कृषी विज्ञान केंद्राच्या तज्ज्ञांनी सांगितलं आहे. मात्र ही मिरचीची झाडे ही सर्वसाधारण मिरची सारखीच आहेत, मात्र ही मिरची आता जरी काळी दिसत असली तरी ही मिरची पूर्णपणे पिकल्यानंतर ही लालच होणार आहे आणि ही काळी मिरची आपल्याला कृषी विज्ञान केंद्राच्या 15 ते 20 जानेवारीच्या कृषी प्रदर्शनामध्ये पाहायला मिळणार आहे. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.